श्रीषा कशी दिसते आमची श्रीषा, गोड गोड. तर आम्ही आता चाललोय साखरपुड्याला. शिवांचं अजून उरकायचंय, माझं पण उरकायचंय. पप्पा आले. तू का नाही येणार? उरक लवकर. ते पप्पा आले, चला उरका उरका उरका. बाय.
ही गाडी ट्रॅक्टर सारखी.
पुढून तू श्रीषा आता आमची बिस्किट खाणार आहे. आणि आता आम्ही खूप उशीर झालाय, आम्ही चाललो. हो ना? आमची श्रीषा कशी दिसते? श्रीषा काय करते? बिस्किट खाते? पुढं कोण कोण बसलंय? हा, समू बसलाय काय? समूला कोणी बोलवलंय? हा, आणि इकडून
तुम्ही बसा तिकडे, इथं मी जातो. मला गरम झाले भारी इथं.
त्याच्यात ती मागून आली.
हा? जा.
हा बघ, ही हर्षदची शाळा आहे, हर्षद दाजीची मिलिटरी मॅनची शाळा आहे ही. दिसले का हर्षद? हर्षद दिसले? बेचारा ग लेकरू कसं हॉस्टेलमध्ये. 6 वाजून गेलेत, आम्हाला एवढा उशीर झालाय आता, तरी अजून आम्हाला 1 तास लागत. साखरपुडा होतोय काय काय माहिती, बघू आता होतोय का. पोहोचलो आम्ही आता एकदाच. किती मोठं कार्यालय. साखरपुड्याला कशाला लागत एवढं मोठं कार्यालय काय माहिती. डायरेक्ट लग्न लावायचं ते. जीवन किती भारी दिसते. ए, शंभू रडकाय रे, रडका शंभू.
नाही आम्ही नाही.
अयो कशा कलवर आहे, दिसतच नाही, पण काय काय दिसत.
कलर येणार आहे काय?
चला चला, इथं लय काळ दिसते, नंतर काढू आपण. हा मग तुझा शंभू कशी खेळतात रे दोघ. आली आली, वहिनी कुठे गेल्या? आली, व्हिडिओ चालू केला, आली.
मला आवडतं ना.
हा तुला आवडतं. गोल फिर ना.
अयो, आमची वहिनी बघ कशी नटून थटून. तुझी मम्मी कुठे गेली रे? हा, तुझी मम्मी ओळखत नाही ना?
सापडतच नाही.
हा,
मम्मी ओळखतच नाही.
तुझी मम्मी ओळखत नाही ना? लय मेकअप केलाय ना.
मेकअप लय केलाय ना.
हो, मच्छर चावलं इथं, इथं चावलं.
मला पी दे ना.
पिदे आईला. आईसोबत नको बोलू, बड्डेला नाही ना आली आई.
हा.
हा ना, म्हणा ना.
नको गे बाई, असं नको. कस काय म्हणा, म्हणजे लग्नाला बोलवायचं नको.
हा, वर माय दमली ए.
ऐक हा, नको ग बाई.
एकदा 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 एकदा.
तू काय मला बुराई करायची होती?
वर माय दमली.
बुराई म्हणजे तुम्ही आधी बोलले तर नंतर मग म्हणायचं का?
नाही नाही नाही, तसं नाही.
तुम्ही चुकीचं बोलले म्हणूनच बोला एकदा.
नाही नाही नाही, सायली उलाली.
मग यायला पाहिजे ना नवरीने लवकर, आहे ना? अजून याय ना, एक तास झाले आम्ही वाट बघतोय.
एवढं कोणी दमवतं का?
घाम फुटलेला आहे.
एवढं कोणी दमवतं का?
एवढं कोण दमवत का?
आताच एवढी दमवती म्हणल्यावर कसं व्हायचं ना?
तेच ना, यायला पाहिजे ना. पार पाय
इकडं सास,
सायली,
दुखून आल्या तिथं. खुर्च्या
इकडं सास.
त्यांना घ्या त्यांना.
खुर्च्या पण द्यायना बसायला ती लोक आतमध्ये.
खुर्ची खुर्ची घेऊन जायला.
मला तर वाटलं मी पोचायचे नाही, साखरपुडा होऊन जाईल.
नाही ना, एक तर आमचे रोड बदलले तर ती लोक खुर्ची, आम्ही बसलो का नाही त्यात उचलून.
सायलीच्या आईला घे ना बाई, सायलीच्या आईला घे, तिथं जाऊन बोलते.
कुठे? या ना, या ना, इकडे ये ना,
चला तुम्ही बोला, तुम्ही बोला.
हो, इकडे या की.
तुम्ही बोला बोलते.
ये ना एक मिनिट, त्यांना काहीतरी सांगायचंय.
मी घेऊन येऊ का?
येते येते.
अहो, ती लोक खुर्च्याच द्यायना आम्हाला बसायला.
हाय
नाही नाही, तुमचं वाक्य.
सांगतो आम्ही रोड बदलले, आम्ही येई नाही येत.
हाय हाय हाय.
होय.
पहिल्या दिवशी हाय हाय.
मम्मी थांब ना, मम्मी.
तरी आम्हाला खुर्च्या द्यायना.
होय, पहिल्या दिवशी नवरी दमवली, एवढं कसं व्हायचं?
अजून यायनाच.
वाट बघायला लागलंय, पाणीपुरी थंड व्हायला लागली.
पाणीपुरी आहे का पण?
हाय हाय.
आहे, लय लय काय काय आहे.
लय लोक खायला आल्यात आणि लय खायला आहे, पण आता काय करायचं? अगं, इकडे गेली.
घेतलं ना.
नुकताच ज्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे ते खेड तालुक्यातील तमाम जनतेचे मायबाप आरोग्यदूत आदरणीय श्रीनाथ दादा लांडे पाटील या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या या कार्यक्रमाचे वास्तविक ते निमंत्रक आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. दादांचं दोन्ही परिवाराच्या वतीने सरचे स्वागत. आपणास नम्र विनंती, आपण या मंचावर यायचे. कार्यक्रमाच्या निमित्ताने खेड तालुक्याचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय
गोड कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालं, उद्योजक अंकुशरावजी मळेकर आपण उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत. या गोड कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालं, सन्मान्य माजी नगरसेवक महादेवरावजी गव्हाणे, आपलं सहर्ष स्वागत. उद्योजक सन्मान्य राजू शेठ आहेर आपण उपस्थित झालात, आपले सहर्ष स्वागत. उद्योजक मनीष शेठ मस्के आपण उपस्थित झालात, आपले सहर्ष स्वागत. या गोड कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे मार्गदर्शक प्रसिद्ध गाडा मालक सन्मान्य गुलाबरावजी जाधव आपण उपस्थित झालात, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय उद्योजक पंडित जाधव.
गायकवाड, संदीपरावजी गांडेकर, महादेव शेठ गांडेकर, संतोषरावजी कुटे, तुकारामजी गव्हाणे, अनिल सेठ कुटे पाटील, निलेशरावजी कुटे, शिरीषरावजी गव्हाणे, ओंकारदादा गांडेकर, विलासरावजी.
आपण सर्वांची परमिशन घेऊन या ठिकाणी सुपारी फोडायची.
घ्या दोघांनी धरा.
तुझी का तुझ्या नक्कीच
कार्यक्रमाच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कार्यक्षम माजी महापौर गांडेकर आपलंही सरचे स्वागत. या ठिकाणी दोन्ही मामांच्या शुभ हस्ते सुपारी फोडण्याचा कार्यक्रम या मंचावर संपन्न झालेला आहे. वधू राणीच्या मामांना विनम्रपूर्वक विनंती. कार्यक्रमाच्या निमित्तानं तानाजी सेठ बारणे, सुनील सेठ गवारे आपण उपस्थित झालात, आपले सरचे स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं ओंकार सेठ गांडेकर, अथर्व शिर्के, अथर्व आरगडे, निलेश दादा लोखंडे, कार्यक्रमाच्या निमित्तानं सनी दादा खराबी, गौरव दादा खराबे, प्रणव सेठ कड, विशाल दादा गांडेकर, विशाल दादा जाधव, सुयोग दादा चव्हाण, किरण शेठ लोणारी, आशुतोषजी कुटे, अभिषेकजी कुटे, किरण शेठ कुटे पाटील, सूरज दादा लोणारी, सौरभ दादा ढमढेरे, ऋषिकेशजी वाघुले, सुशांत दादा कुटे पाटील, प्रशांतजी गुंडगळ, त्याचप्रमाणे स्वप्नील दादा गायकवाड, स्वप्नील गुंडगळ, महेश दादा गुंडगळ, विकासरावजी गांडेकर, स्वप्नील बावले, स्वराज जाधव, यज्ञेश कुटे, कुणाल दळवी आपण उपस्थित झालात, आपले सरचे स्वागत.
या गोड कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालंय, सन्मान्य प्रदीपदादा साखरे आपण उपस्थित झालात, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्मान्य उद्योजक संभाजी पवार आपण उपस्थित झालात, आपलं हे गोड कार्यक्रमाच्या निमित्ताने सहर्ष स्वागत.
कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराणा प्रताप संघाचे सन्मान्य अध्यक्ष राहुल दादा मेदनकर आपण उपस्थित झालात, आपले सरचे स्वागत. अक्षय दादा लोणारी, अवी दादा लोणारी, इवाळते गोकुल दादा गळवी, निलेश रावजी दळवी, साईनाथजी दौंडकर, महादेव सेठ गांडेकर, रोहन दादा घाटे, यज्ञेश दादा भोंडवे आपले सरचे स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं महादेव सेठ गांडेकर, रोहन दादा घाटे, अभि शिंदे, वैष्णवदादा चव्हाण, तेजसदादा कुटे, सूरजदादा चव्हाण, पृथ्वीदादा चव्हाण, ओमदादा चव्हाण, संदेशदादा चव्हाण, केतनदादा गांडेकर, सीए आशिषदा तिवारी, शिंदेजी चव्हाण आपले सरचे स्वागत. निखिलदादा मोहिते पाटील, श्रीपाददादा सावंत, बाप्पाशेठ बोबडे, किरणदादा सुरेकर, दीपेशदादा चव्हाण, अजितदादा चव्हाण, प्रतीकदादा चव्हाण, अभिषेकजी चव्हाण, रमेशरावजी लोणारी, जयेश पठारे, बजरंगी पठारे आणि महाराज गरुड आपले सरचे स्वागत.
उद्योजक सन्माननीय अनिकेतजी शेठ
आपण उपस्थित झालात, आपले सरचे स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय काळूराम मारुती दौंडकर चेअरमन साहेब आपले सरचे स्वागत. गणेशरावजी थिटे, गोविंद पवार थोरवे आपले सरचे स्वागत. आणि पंचायत समितीचे कार्यक्षम रामदासजी दौंडकर, बबनराव नरहरी गेनंद पाटील प्रसिद्ध गाडा मालक आपले सरचे स्वागत. सचिनरावजी पाटील आपले सरचे स्वागत. खुर्चेद साहेब पाटील, मंगेशरावजी कराटे आपले सरचे स्वागत. आदरणीय माजी उपसरपंच संदीप भाऊ गांडेकर, माजी उपसरपंच युवा नेते बाळासाहेबजी कुटे पाटील आणि आकाशरावजी गांडेकर आपले सरचे स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किसनरावजी कदम, मोहन बेंदुले, चेअरमन मळवली सोसायटी आपले सरचे स्वागत.
गोड कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालं, उद्योजक योगेश पाटील मान्यवर उपस्थित झालात, आपलं उघड परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. उद्योजक अक्षयजी लोणारे आपण उपस्थित झालात, आपलं उघड परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
उद्योजक सन्माननीय योगेशजी बांगर आपण उपस्थित झालात, आपले
स्वागत.
सावंत आपण उपस्थित झालात, आपलंही सहर्ष स्वागत. उद्योजक सन्मान्य निखिल सेठ बांदल आपण उपस्थित झालात, आपलंही सहर्ष स्वागत. उद्योजक सन्मान्य श्रीपादजी सावंत आपण उपस्थित झालात, आपलंही सहर्ष स्वागत. उद्योजक सन्मान्य काळूरामजी वाघमारे आपण उपस्थित झालात, आपलंही सहर्ष स्वागत.
कार्यक्रमाच्या निमित्तानं युवा उद्योजक आदरणीय शुभम दादा सातकर आपण उपस्थित झाला. तरुण शेठ थिटे आपण कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपले सरचे स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं नरहरी वाजे चेअरमन साहेब शिवली आपले सरचे स्वागत. गोरक्षनाथजी गारे पाटील, निवृत्ती शेठ काळे सरपंच साहेब आपले सरचे स्वागत. कैलासरावजी भोसले, योगेशरावजी मराठे आपण कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने सरचे स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं नुकतंच ज्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे ते शिवसेनेचे नेते आदरणीय किरणरावजी गवारे आपणही कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने सरचे स्वागत. त्याचबरोबर आपल्या समेत आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने सरचे स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन्ही परिवाराच्या वतीने सरचे स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्तानं भगवान सेठ येळवंडे आपण हे उपस्थित झालात, आपले सरचे स्वागत. अक्षय दादा येळवंडे आपले सरचे स्वागत. दत्तात्रय कुटे पाटील आपण हे कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपले सरचे स्वागत.
श्रीमान महागणाधिपत्य नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे
कार्यक्रमाच्या निमित्तानं गोविंद सेठ साकोरे आपण उपस्थित झालात, आपले सरचे स्वागत.
नमो देवे
युवा उद्योजक आदरणीय केरभाऊजी सातव पाटील आपण हे कार्यक्रमाच्या निमित्तानं सोमनाथ सेठ बारणे आपले सरचे स्वागत.
या
राजेंद्र सेठ चव्हाण आपले सरचे स्वागत.
नमो नमः. दीदी
युवा उद्योजक आदरणीय बबनरावजी तामाणे आपण उपस्थित झालात, आपले सरचे स्वागत. युवा नेते चेतन दादा जाधव आपले सरचे स्वागत.
द्रवणं समर्पयामि सर्व अलंकार.
ठिकाणी अमितरावजी कुटे, आशुतोषजी कुटे, अभिषेकजी कुटे, प्रसाद दादा चव्हाण, दीपकरावजी चव्हाण, पृथ्वीराजजी चव्हाण, वैष्णव चव्हाण आणि संदेश चव्हाण आपण उपस्थित झालात, सरचे स्वागत.
रामकृष्ण यांच्या या भव्य दिव्य दालनामध्ये खरं तर प्रामुख्यानं भोसनगरीचा एक आदर्श असणारा परिवार बवले परिवार आणि तितक्याच तोलामोलाचा हवेली येथील मोशे येथील मळेकर पाटलांचा परिवार, ह्या दोन्ही परिवारांना जे आपल्याला अगत्याचं प्रेमाचं स्नेहाचं निमंत्रण दिलं त्याचा स्वीकार करून बहुसंख्येने उपस्थित राहिल्याबद्दल दोन्ही परिवाराची जवळची स्नेही म्हणून आलेल्या प्रत्येकाचं आमचे मार्गदर्शक आणि चेअरमन आदरणीय मुचकुंददादा जाधव असतील, काकासाहेब शेळके असतील, यांनी शाब्दिक स्वरूपामध्ये स्वागत सन्मान करण्याचं काम केलेलं आहे. आज खरं भाग्यश्री ही आमच्या बवले कुटुंबामध्ये लक्ष्मीच्या रूपानं तिचं आगमन होत असताना सूरजच्या जीवनामध्ये ही खूप महत्वाची आहे. म्हणून उपस्थित जनसमुदायाच्या वतीनं खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबाशेठ काळे, तसेच जिल्हा परिषदचे पटोडे असतील आणि आमच्या स्नेही साधनाताई मळेकर असतील, अश्विनीताई जाधव असतील, या माझ्या सर्व मान्यवरांच्या वतीनं, सुजाताताई बोराटे असतील, या माझ्या सर्व महिला सहकारी वर्गाच्या वतीनं या वधूवरांना नांदा सौख्य बरे, नांदा सौख्य बरे या.
श्रीषा, कोण रडत होता आता?
विनंती करतो की आपण वाजंत्री मंडळींना विनंती आहे, आपल्या समेत सुरेल वाद्यांच्या गजरामध्ये वरराजांना.
तुला होते.
उपस्थित आहेत. वाजंत्री मंडळी, चला वर राजाचं आगमन आपण लवकरात लवकर या ठिकाणी करायचे आणि कार्यक्रमाच्या निमित्तानं गोकुळ सेठ दळवी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आपलं या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने सरचे स्वागत.
आला शिवांश आला. बॉबी खायला लगेच वास आला काय तुला? तुला वास आला बॉबीचा? तुला बॉबीचा वास आला का?
वाजंत्री मंडळी, अगोदरच आपल्या या गोड कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. चला पुढे चला.
त्याला सन्मानित करण्यासाठी आपण या ठिकाणी यायचंय. या कार्यक्रमाला.
हा का, किती मोठी लाईन आहे पाणीपुरीसाठी.
एक नंबर.
चायनीज सूप आहे का?
भांगर सांडू नका या सुखासाठी साड्या वाटोळ्या.
या सगळ्यांनी जेवायला, ज्यांना ज्यांना भुका लागल्या त्यांनी.
लाईनीत लाईनीत लाईनीत.
आओ श्रीषा सूप पिती, मी पण सूप पिणार, श्रीषा पण पिणार. थांब पुढे सर. ए, या पाणीपुरी खायला.
बघा बघा, पाणीपुरी खाती. गर्दी गर्दी. बघा, ही साखरपुडा आहे म्हणा. आम्हाला तर वाटलं लय ते मंडळातले लग्न इथं 7-8. मामा बघा आमचे, आमचा भाऊ आहे भाऊ.
हे माझे मामा आहेत.
हा, त्या काही बघा काजलचे मामा आहे. त्या काही काजलचा भाऊ आहे. हा, हे काजलचा भाऊ आहे.
हा माझा भाऊ, सगळ्यांना तर माहितीच आहे. अरे हा.
द्या रे तुषारला बेळ द्या रे. किती गर्दीत जायला लागतं रे लेकराला. हिच्या ताटातले की हात वर कर ना, एवढा मोठा हात कशाला दिलाय तुला? हा कर. अरे वाटी कर, हातात देणार का तुला? अरे वाटी कर, वाटी हातात नाही देत कुणी. घे. तुषार हातात नाही देत रे, वाटी घे, वाटी हातात नाही देत.
हा भेळ मिळाली बघा.
संपली का काय? जाऊ दे रे, संपली, जाऊ दे. समू प्या प्या. छान आहे का? छान आहे का? छान आहे.
सायलीच्या भावाच्या लग्नाला आलोय. मला लगीनच वाटत.
चला आता आम्ही निघालो. Bye bye, good night, take care, sweet dream. Bye वहिनी, मम्मी बाय, Mummy bye.
ऑर्केस्ट्रा ठेवला होता काय असं वाटायला.
कार्यालय बाय. कार्यालय अक्क खाली झाले, आता आम्ही चाललो. ही नवरीची आई आहे, ही आत्या आहे आणि हा नवरदेवाचा पप्पा आहे. चला तुम्हाला पण घेऊ का? चला. हा काय?
हो की आत्या आहे, ती आई आहे, ही आत्या आहे.
हा
आणि मी कोण आहे का? कुणाची कोण आहे?
तू माझी मम्मी आहे. या सगळ्या आत्या आहेत नवरीच्या आणि मी नवरीची कोण आहे? बहीण आहे.
हा, नवरीची बहीण आहे, बहीण बहीण.
बाय. तर आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Okay bye.
ए काजल, ते चौकाने गिफ्ट होता ते काय गं?
शंभू बाय.
ते काय
पे दे मला. Very good. Bye mummy.
Bye.
चला.